रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग एकशे ब्याऐंशी. तुझे वर्म ठावे माझ्या पडियेले भावे, रूप कासवीचे परी धरुनी राहिलो अंतरी. नेदी होऊ तुटी मेळवीन दृष्टा दृष्टी, तुका म्हणे देवा चिंतन हे तुझी सेवा. देवा, तुझे काय इंगित आहे ते माझ्या एकविध भक्तीने मला चांगले माहीत झाले आहे. त्यामुळे कासव जसे आपले अवयव पोटाखाली आवरून ठेवते त्याप्रमाणे मी तुमचे रूप अंतःकरणात साठवून ठेवले आहे. आता तुमच्या रूपाचा वियोग होऊ देणार नाही आणि तुमच्या दृष्टीमध्ये माझी दृष्टी एकरूप करीन. तुकाराम महाराज म्हणतात, देवा, तुमच्या रूपाचे चिंतन करणे हीच खरी तुमची सेवा आहे, हे वर्म मला कळले आहे. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.